राष्ट्रवादीत खासदार फोडाफोडीचा खेळ सुरू झाला असल्याची माहिती कळतीये. शरद पवार यांना सोडण्यासाठी खासदारांना फोन येतात. बाप लेकीला सोडून अजितदादांकडे या. राष्ट्रवादीच्या नेत्यांचे पवारांच्या खासदारांना फोन आल्याची ही माहिती कळतीये. खासदारांना फोन आल्यामुळे सुप्रिया सुळे यांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती कळतीये. राष्ट्रवादीमध्ये अशा प्रकारे आता फोनाफोनीचं हे सत्र सुरू झालेलं आहे. खासदार फोडाफोडीचा हा खेळ सुरू झाला असल्याची माहिती कळतीये. शरद पवार यांना सोडण्यासाठी खासदारांना फोन केले जातात. राष्ट्रवादीतून हे फोन येतात असं कळतंय.
आमच्या पक्षाला लोकसभेमध्ये जे अतिशय सुंदर चांगलं असं यश मिळालं आहे, ऐंशी टक्के आमचा स्ट्राईक रेट होता, हे जनतेचं मत आहे. आता लोकसभे विधानसभेमध्ये आम्हाला जो काही पराभवाला सामोरं जावं लागलं, हे मशीनची कमाल आहे हे आम्ही नेहमी सांगतो. त्यामुळं मला वाटत नाही की आमच्यातला कोणी खासदार त्या ठिकाणी पवार साहेबांच्या विचारांना तिलांजली देऊन बाजूला जाण्याचा प्रयत्न होईल. आता दादांकडून तसा प्रयत्न होणं किंवा त्यांच्या काही कोण कोण आहे ते मला माहीत नाही, परंतु बालिशपणा आहे असं खरं खरं म्हणजे त्यांनी चुका केल्या, आधी चुका केल्यात, ही चूक त्यांनी केली त्यांना काही दिवसांनी कळेल. ठीक आहे, कर्मधर्म संयोगाने तिसऱ्यांदा मोदी साहेब सत्तेवर आलेत, सरकार आलं आहे, त्यामुळे त्यांना वाटतं की ज्यांनी चूक त्यांनी केली ती चूक बरोबर आहे. पण निश्चितपणे ज्या वेळेला त्यांची सत्ता जाईल त्यावेळेला त्यांना रिअलाईज होईल की आपलं चुकलेलं आहे.
प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत. पण हा नीच आणि निर्लज्जपणा आहे. झालं ना, तुम्ही ईव्हीएमच्या माध्यमातून विधानसभा जिंकलात ना, जिंकलात तुम्ही, तरी तुम्हाला अजून फोडाफोडीची तुमची भूक भागत नाही, तुमची हवस भागत नाही. त्या देशामध्ये तुम्ही काय चालवलाय? हा, याचे फोडा, त्याचे फोडा, कार्यकर्ते फोडा, पदाधिकारी फोडा, आमदार फोडा, खासदार फोडा. या देशाचं भाग्य तुम्ही लिहिणार आहात का नव्यानं काळ्या कुट्ट्याशाहीत? तेच चाललंय सध्या.
आमच्या पक्षातील जे खासदार आहेत त्यांना कोणी संपर्क करण्याचा प्रश्न येत नाही. सर्व खासदार माननीय पवार साहेबांच्या पाठीमागे आहेत, एक दिलाने आहेत. अनेकदा आमच्या त्यांच्यावर मिटिंग झाल्यानंतर त्यांनी सुद्धा या गोष्टी सांगितल्या आहेत. ठीक आहे, कोणी भेटत असतील आता लोकसभेमध्ये कोणी भेटतात याचा अर्थ, पण सर्व खासदार जे आहेत आमचे ते पवार साहेबांच्या पाठीमागे सर्व उभे आहेत.
अशा पद्धतीचे विधानं करून काहीतरी रोज माध्यमामध्ये जिवंतपणा दाखवण्याचं काम Sanjay Raut करत असतात. सुनील तटकरे साहेबांनी कुठल्याही खासदाराला कसलीही ऑफर दिलेली नाही, परंतु पवार साहेबाकडे निवडून आलेले खासदार असतील, आमदार असतील, या सर्वांची इच्छा आहे की ते अजितदादाच्या नेतृत्वामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं.
Zee चोवीस तास.